नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला साजरी करण्यात येणारी गीता जयंती म्हणजेच हिंदूंचा पवित्र ग्रंथ श्रीमद भगवद्गीता याचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्यात येणारी गीता जयंती. या दिवशी काय करावे, तसेच या जयंती दिवशी पूजा विधी कशा प्रकारे करावी, भगवान श्रीकृष्णाची पूजा कशी करावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष शुक्ल एकादशी हा भगवद्गीतेच्या जयंतीचा दिवस म्हणून साजरा होतो. सुमारे पाच हजार वर्षांपूर्वी ज्या दिवशी रणभूमीवर श्रीकृष्णाने धनुर्धारी अर्जुनाला जीवनविषयक संदेश दिला तो मार्गशीर्ष मासातील हा दिवस गीता जयंती म्हणून ओळखला जातो. तो दिवस म्हणजे भारतीय जीवनात श्रेष्ठतम म्हणावा लागेल. विश्वातील लोक भावपूर्ण अंतःकरणाने गीता जयंतीचा उत्सव दरवर्षी भक्तिभावाने साजरा करतात. एखाद्या ग्रंथाचा जन्मदिवस साजरा करणे ही कदाचित अखिल विश्वात गीतेची आगळीवेगळी विशेषता आणि महानता प्रकर्षाने दिसून येते. म्हणूनच थोर संत विनोबाजींनी गीतेविषयी असे म्हटले आहे की माझे शरीर आईच्या दुधावर पोसले, त्यापेक्षा माझे हृदय व बुद्धी याचे गीतेच्या दुधावर अधिक पोषण झाले आहे. गीता माझे प्राणतत्व होय. मोक्षदा एकादशीच्या दिवशीच गीता जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याने मोक्ष मिळतो आणि पापांचा नाश होतो. महाभारतात जेव्हा कौरवांनी पांडवांची फसवणूक करून त्यांना त्यांचा वाटा दिला नाही, त्यानंतर महाभारताचे युद्ध सुरू झाले. कुरुक्षेत्रात एका बाजूला कौरव आणि दुसरीकडे पांडव. पण त्याचे भाऊ, शिक्षक, आजोबा बघून अर्जुन त्यांना मारण्याचे धाडस करत नाही. तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांना त्यांच्या विशाल रूपाची ओळख करून देतात आणि संपूर्ण सृष्टीला गीतेचे अनमोल ज्ञान देतात. हिंदू दिनदर्शिकेनुसार तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी होता. त्यामुळे दरवर्षी या तिथीला गीता जयंती साजरी करून गीतेचे अनमोल ज्ञान जीवनात आणण्याचा प्रयत्न केला जातो. आता आपण जाणून घेऊया या दिवशी काय दान द्यावे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला ही जयंती साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने या दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केला होता. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी असतात. वर्षभरात चोवीस एकादशी असतात. अधिक महिने पडल्यास एकादशींची संख्या सव्वीस पर्यंत वाढते. या दिवशी उपवास केल्याने व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जीवनातील दुःखांपासून मुक्ती मिळते. आता आपण जाणून घेऊया गीता जयंती आणि भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याची पद्धत आणि दानाचे महत्त्व काय.
सर्वप्रथम पूजाविधी जाणून घेऊया. गीता जयंतीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करावे आणि पिवळे कपडे परिधान करावेत. यानंतर मंदिराची साफसफाई करून भगवान सूर्याला जल अर्पण करावे. या प्रसंगी श्रीमद् भगवद्गीतेचे पठण फलदायी ठरते. अक्षत आणि फुलांनी भगवद्गीता ग्रंथाची पूजा करा आणि पठणाला सुरुवात करा. तसेच भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी. गीता जयंती हा हिंदूंचा पवित्र ग्रंथ श्रीमद् भगवद्गीता यांचा जन्म आहे. या दिवशी गीता, भगवान श्रीकृष्ण आणि वेदव्यासांचीही पूजा करून हा उत्सव साजरा केला जातो. गीता जयंतीला मोक्षदा एकादशीचे व्रत गीता जयंतीच्याच दिवशी ठेवले जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि मोक्षदा एकादशीची व्रताची कथा ऐकली जाते. त्याच्या पुण्यपूर्ण फळाने मनुष्याला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. यंदा मोक्षदा एकादशीला सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग तयार होत आहे. भगवान श्रीकृष्णाने गीतेद्वारे मानवाला त्याच्या कर्माची जाणीव करून दिली आहे. गीतेमध्ये एकूण सोळा अध्याय आहेत, ज्यामध्ये कर्म, भक्ती आणि ज्ञान योगाचे तपशीलवार वर्णन केले आहे. श्रीकृष्णजींनी अर्जुनाला माध्यम बनवून मानवाला उदात्त जीवन जगण्याचा मार्ग दाखवला आहे. वर्तमानात जगणे आणि फळाविषयी कर्म करणे हे माणसाच्या ताब्यात असते. आत्मा अमर आहे, शरीर नश्वर आहे. शरीराशी संलग्न होऊ नका. आत्मा शुद्ध करा आणि मोक्षाचे ध्येय ठेवा. जसे अनेक मौल्यवान शिक शिकवण गीतेत आहेत. श्रीमद् भगवद्गीतेच्या प्रत्येक श्लोकात ज्ञानाचा अनोखा प्रकाश आहे. मानवी जीवनासाठी या सर्वोत्तम आचारसंहितेचे वेगळेपण म्हणजे हा शांतीचा संदेश युद्धक्षेत्रातून देण्यात आला आहे. आत्मकल्याणाचा मार्ग सांगून अज्ञानी माणसाला विचलित होण्यापासून वाचविणाऱ्या या शास्त्रात कोणत्याही विशिष्ट संप्रदायाच्या नव्हे तर विश्व मानवाच्या हितासाठी ज्ञान, भक्ती आणि कृती यांची वस्तुस्थितीपर चर्चा आहे. यामध्ये अनेक परस्परविरोधी वाटणाऱ्या समजुतींना मानसशास्त्रीयदृष्ट्या गुंफून मानवजातीच्या कल्याणाचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळेच मानवी व्यवस्थापनाचा हा एक अद्भुत ग्रंथ या कार्याला जागतिक मान्यता मिळाली आहे. समग्र महाभारताचे नवनीत व्यासांनी भगवद्गीतेत दिले आहे. गीता ही व्यासांची मुख्य शिकवण आहे आणि त्यांच्या मनाची संपूर्ण साठवण आहे. प्राचीन काळापासून गीतेला उपनिषदाचा मान मिळाला आहे. गीता उपनिषदांचेही उपनिषद आहे. गीतारूपी अमृत भगवंतांनी धनुर्धर अर्जुनाच्या निमित्ताने जगाला दिले आहे. जीवनाच्या विकासाला आवश्यक असलेला प्राय प्रत्येक विचार गीतेत आहे. म्हणूनच गीता हा धर्मज्ञानाचा कोश आहे.
हजारो वर्षांपासून ते आजपर्यंत ऋषी, साधू-संत, भक्त, चिंतक, योगी, कर्मवीर, ज्ञानी मग तो कोणत्याही देशातील, भूप्रदेशातील, काळातील असो, कोणत्याही धर्माचा, जातीचा, पंथाचा असो, त्या सर्वांना गीतेतील अवीट माधुर्याने आणि सौंदर्याने मुग्ध केले आहे. गीतेने मानव समाजाला जगण्याची हिंमत आणि तेज दिले. जीवनाचा पुरुषार्थ दाखविला. भगवंतांनी अर्जुनाला निमित्तमात्र बनवून विश्वातील समग्र मानवजातीला गीताज्ञानाद्वारे जीवनाभिमुख करण्याचा चिरंतन मार्ग दाखवला आहे. पांडुरंगशास्त्री आठवले यांनी गीतेसंबंधी असे म्हटले आहे की वेद, उपनिषदे यांचा महान ज्ञानसागर गीतेने स्वतःच्या लहानशा घागरीत सामावून घेतला आहे. गीता ही सर्व शास्त्रमयी आहे. गीतेत सर्व शास्त्रांचा समन्वय पाहायला मिळतो. गीता हा वैश्विक ग्रंथ आहे. गीता हा आमचा विश्वधर्मग्रंथ आहे. साहित्य शौकीनांची लालसा गीता पूर्ण करते. कर्मवीरांना गीता उत्साह देते. भक्तांना गीतेत भक्तीचे रहस्य आढळते. पांडुरंगशास्त्री सांगतात, निराशावादी मनुष्य गुलाबावरील काटे पाहतो. गीता त्याला काट्यांमध्ये गुलाब पाहण्याची दृष्टी देते. गीतेने मनुष्यमात्राला यशस्वी, सुखी, शांत आणि तृप्त जीवनाचा शाश्वत मार्ग दाखवला आहे. गीता म्हणजे भारताच्या गौरवाची शान आहे. गीता जगाकडे व जीवनमार्गाकडे पाहण्याची मूलभूत अध्यात्मपर दृष्टी देणारा ग्रंथ आहे. स्वधर्म जाणणे आणि प्राणांतही तो न टाकणे ही एक मनाची घडण आहे. आपल्या प्राणप्रिय देशाच्या स्वातंत्र्यासाठी झुंजलेले वीर, क्रांतिकारक, देशभक्त गीता हृदयाशी धरून फासावर चढले. याचाच अर्थ असा की मृत्यूलाही हसतमुखाने सामोरे जाण्याचे आत्मिक आणि मानसिक बळ, शक्ती गीतेने दिली आहे. लोकमान्य टिळक, योगी अरविंद, महात्मा गांधी या थोर राष्ट्रीय नेत्यांनी गीतेवर चिंतन केले आहे. विद्या प्राप्त करावयाची असेल तर माणसांमध्ये विनम्रता, जिज्ञासा आणि सेवावृत्ती या तीन गोष्टी असल्या पाहिजेत, असा जीवनाला दृष्टी देणारा संदेश गीतेने जगाला दिला आहे. आता आपण पाहूया गीता जयंतीला भगवान श्रीकृष्णाची पूजा कशी करावी. स्नान वगैरे केल्यानंतर मंदिराची साफसफाई करा. पंचामृतासह गंगाजलाने भगवान श्रीकृष्णाचा अभिषेक करा. आता भगवंताला पिवळे चंदन आणि पिवळी फुले अर्पण करा. मंदिरात तुपाचा दिवा लावा. शक्य असल्यास उपवास ठेवा आणि उपवास करण्याचा संकल्प करा.
श्रीमद भगवद्गीतेचे पठण करा. ओम कृष्णाय नमः मंत्राचा जप करा. भगवान श्री हरी विष्णू आणि लक्ष्मी माता यांची पूर्ण भक्तिभावाने आरती आणि शेवटी क्षमा प्रार्थना करा. आता आपण पाहूया या दिवशी काय दान करावे. गीता जयंतीच्या दिवशी लोकांनी गीता ग्रंथाचे दान करावे. याशिवाय श्रद्धेनुसार फळे, मिठाई, पैसे, उबदार कपडे दान करावे. असे मानले जाते की हे कार्य केल्याने भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.